नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मस्त उकडीचे मोदक बनवायचा बेत आहे, तर बघू कसे बनतात. पहिल्यांदाच बनवते. तर इथे काजू बदाम छान तुपात भाजून घेते. इकडे ओलं खोबरं किसलं आहे आणि थोडासा गूळ घेतला आहे. आता माहीत नाही ते कसं होणार आहे, काय होणार आहे, पण करू प्रयत्न करू, बघूया कसं जमतं आहे. हे छान असं भाजून घेतलं, त्यानंतर ते काढून घेतलं बाहेर. त्यात थोडीशी खसखस, ओलं खोबरं छान भाजून घेतलं पुन्हा तुपामध्ये. माझ्या बहिणीने हे ट्राय केलं होतं, तर तिचे खूप छान झाले. मग तिने मला सांगितली रेसिपी, मग त्या त्या प्रकारे मी करत गेले. आणि त्यांनी तर आज पूर्ण फराळच बनवलं आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी ते गणपतीत पूर्णच बनवतात, ख लाडू, करंजी, शेव सर्व काही दिवाळीसारखं. तसं तर बाप्पाचं तसंच स्वागत करायला हवं, सर्व काही बनवायला पाहिजे, कारण तो पाहुणा म्हणून आलेला असतो बाप्पा आपल्याकडे. सो सर्व खाण्यापिण्याचे लाड तर पुरवलेच पाहिजे. त्यानंतर त्यात गूळ टाकायचा आणि मग मस्त परत फ्राय करून घ्यायचं छान. हे खूप स्लो करावं लागतं, हळूहळू त्याचा रंग बदलतो. ते होईपर्यंत इकडं वेलची, का काजू, बदाम हे सगळं कुटून घेतलं मी, बारीक पावडर करून घेतली त्याची. आणि इकडे हे गूळ थोडा थोडा मेल्ट व्हायला लागला आहे, आता हळूहळू कलर चेंज होईल. असं काहीतरी दिसतंय ते. आणि याच्यानंतर काजू, बदाम आणि वेलचीची पूड टाकली. आणि छान फ्राय होऊ दिलं. असा हळूहळू कलर बदलतोय त्याचा, थोडं ब्राउनिश झालं. अशी उकडची खूप मेहनत असते म्हणता, आता उकड फक्त नीट बनली पाहिजे म्हणजे झालं. आता छान हे ताटात काढून ठेवलं आहे थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर आता उकड बनवायची होती, तर एका कढईमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यात तूप, मीठ आणि थोडंसं दूध टाकलं होतं. त्याने छान उकड होते. त्यामुळे मला उकडचीच खूप भीती वाटत होती की काय माहीत कसं बनतं कसं बनतं. सो चालू आहे प्रयत्न. थोडंसं दूध टाकलं त्याच्यात आणि इकडे एक वाटी तांदळ तांदळाचं पीठ घेतलं आहे खूप बारीक करून. आणि थोडी उकळी आली पाण्याला की मग ते त्याच्यात टाकून द्यायचं, असं थोडं थोडं टाकायचं आणि पूर्ण ते फेटून घ्यायचं छान. जशी आपण खिशी घेतो तांदळाची, पापड्यांची वगैरे, त्या प्रकारे खिशी घ्यायची.
हे सगळं करत असताना डोलोने खूप मोठा पराक्रम केला होता. तिने रॅकवरून डायरेक्ट साखरेचा डब्बाच अंगावर पाडून घेतला. पूर्ण घरात साखर साखर झाली होती. त्यामुळे मी ते सगळं इग्नोर केलं, तिला बाजूला केलं आणि फटाफट हे करायला लागले, कारण हे लगेच तेव्हाच्या तेव्हा होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण उकळी आली होती पाण्याला आणि फटाफट हे करायचं होतं. म्हटलं आता हे करून घेऊ आणि मग ती सगळी साफसफाई करू. जोपर्यंत पीठ वाफव वाफवून होईल तोपर्यंत साफसफाई होईल. असं काही करायला घेतलं की ती काहीतरी एक्स्ट्राचं वाढवूनच ठेवते, त्यामुळे मग आता काय करणार, हे नेहमीचंच आहे. मग हे असंच फेटून घ्यायचं छान, गाठी नाही होऊन द्यायच्या त्याच्यात. असं असं गोल चमचा घेऊन फेटत राहायचं. करत असताना इतकी भीती वाटत होती की काय माहीत पातळ झालं आहे का, काय माहीत घट्ट झालं आहे का, काय माहीत शिजलं आहे का. खूपच किचकट काम आहे तसं, पण मग केलं ट्राय. मग थोडंसं कोरडं झालं, मग थोडं ते वाफवून घेतलं, कमी गॅस केला आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं दोन मिनटासाठी. नंतर डोलोनी केलेला पसारा आवरला फटाफट. मग उघडून बघितलं तर थोडं कोरडं झालं होतं. मग परातीत काढून घेतलं आणि थोडंसं तेल तूप टाकून छान मळवून घेतलं. गरम होतं त्याच्यामुळे चमच्याचा वापर केला आणि ते गरम गरमच मळायला लागतं, नाही तर मग ते व्यवस्थित होत नाही एकजीव. मग छान असं मळवून घेतलं. खूप गरम होतं ते, चटके लागतात, पण मग छान एकजीव झालं की मग मोदकासाठी पारी पण छान बनते. पुन्हा ते कढईत टाकलं त्या आणि एकदा वाफ दिली, झाकण ठेवून दोन मिनटं. इकडे हे सारण आणि पीठ असं तयार झालेलं आहे. नंतर मी मोदक करून घेतले. मोदक काही इतके छान जमले नाही, पण मग जसे शेप जमले तसं केलं. इथं चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि पाणी ठेवलं थोडं उकळी येण्यासाठी आणि त्याच्यावर मोदक ठेवून दिले. कारण फर्स्ट टाईम केले, सो आकार वगैरे इतकं काही एकसारखं जमलं नाही, पण जसं जमलं तसं मी के करण्याचा प्रयत्न केला आहे. तर या प्रकारे ते झाले. दिसायला तर ते छानच दिसत होते, इतके पण काही वाईट बनवले नाही. पण खरं सांगू का, हे मोदक मला फक्त बघण्यासाठीच आवडतात, का काय माहीत आधीपासून मला हे म्हणजे खाण्यासाठी इतके आवडत नाही. मला तळणीचे मैद्याचेच मोदक खूप आवडतात, पण बाप्पासाठी हे करावे लागतातच. मग इथे केशर लावून घेतलं प्रत्येक मोदकवर, त्याचा खूप छान रंग दिसतो. नंतर थोडंसं वाफले वाफवले की नंतर मग त्याच्यावर केशर लावायचं आणि थोडंसं तूप सोडायचं वरतून. पुन्हा एक वाफ घ्यायची.
आणि हे बघा किती सुंदर रंग येतो त्याला, छान असं येलोइश रेड मस्त वाटतो. आणि ते तयार झाले आमचे मोदक, बाप्पासाठी ठेवले. आता आरती करायची आहे, त्यामुळे मी दिवा लावून घेते छान. आणि मस्त आरती केली आम्ही सर्वांनी. त्यानंतर आता गणपती बाप्पा जसे झाले तसे आमचे मोदक स्वीकारा. पहिला प्रयत्न आहे त्यामुळे सांभाळून घ्या गणपती बाप्पा. अशा प्रकारे मस्त दिवा वगैरे लावला आणि आम्ही छान आरती करून घेतली. आजच्यासाठी एवढंच आणि खूप सारं प्रेम द्या आमच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ खूप सारा. Thank you, bye.